नमस्कार मंडळी, या उन्हाळ्यात एक भन्नाट अनुभव मिळाला. तर झालं असं, माझ्या घराजवळून एक मस्त झुळूक आली. ती स्वर्गातूनच उतरली असावी असं वाटावं. तिकडे झाडं डोलायला लागली, पानं फडफडू लागली आणि वाऱ्याचा गालावर थोडासा गार स्पर्श, अगदी आईच्या पदरासारखा वाटला. त्यातच हलकासा पाऊस पडायला लागला. टपोरे थेंब गालावर, जणू निसर्गानेच रिफ्रेश बटन दाबलं. त्यात ओल्या मातीचा सुगंध आणि शेतीची हिरवळ, सगळं मिळून मन अगदी शांत झालं. खरं सांगू, वाटलं की फक्त मीच नाही तर झाडं पण डोलायला लागली आहेत. कधी कधी निसर्ग काहीही न बोलता आपल्याला सगळं काही सांगून जातो. अशा छोट्याशा क्षणांमध्ये खरं सुख लपलेलं असतं. त्या क्षणी मला वाटलं की स्वर्ग आणि पृथ्वी एकाच वेळी एकाच ठिकाणी आले आहेत. वारा आणि पाऊस यांची संगत खरीच जादुई आहे. अशाच प्रकारे आनंद लुटण्यासाठी तुम्ही तुमच्या घराच्या आसपासच्या निसर्गात चक्कर टाका व अनुभव घ्या आणि सांगायला विसरू नका. चला तर मग पुढच्या वाऱ्याची वाट पाहत बसूया, कारण निसर्गाची भेट कधी, कुठे आणि कशी मिळेल हे सांगता येत नाही. पण मिळाली की मन नक्कीच हलकं होतं.